नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे जिल्हा परिषद पुणे मार्फत एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. सव्वीस पाच दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे आणि प्रति म्हणजे कुणाला पाठवण्यात आलेलं आहे बघा, माननीय उपायुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागीय आयुक्तालय पुणे यांच्या नावानं हे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे. आणि यांचा विषय बघा काय आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत योजनादूत यांना विद्यावेतन मिळणेबाबत. तर बघा, आता विद्यावेतनसाठी हे जे परिपत्रक आहे हे काढण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की खूप पाच सहा महिन्यांपासूनचं जे वेतन आहे ते अजूनही त्यांना मिळालेलं नाही आहे. तर बघा, इथं काही संदर्भ दिलेले आहेत आणि त्यानुसार योजनादूत यांची नेमणूक सन दोन हजार चोवीस पंचवीस या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात कार्य कार्य करण्यात आलेली होती. त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे असे त्यामध्ये नमूद आहे. आणि तेरा विकास गटातील उमेदवारांनी योजनादूत कामी महास्वयं या पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेले आहे. बघा, रजिस्ट्रेशन झालेल्या उमेदवारांची माहिती सामान्य प्रशासन विभाग पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून या कार्यालयास प्राप्त झाली आहे. तसेच बघा, आयुक्त कार्यालयाकडून योजनादूत यांना त्वरित आदेश देण्याबाबतचे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. वारंवार पाठपुरावा करण्यात आला होता. तसेच सहाय्यक आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे या कार्यालयाकडील अधिकारी कर्मचारी यांनी योजनादूत यांना त्वरित आदेश देणे यावेत या कामी पुणे जिल्हा परिषद पुणे ग्रामपंचायत विभाग व या कार्यालयास अनेक वेळा भेटीसुद्धा दिलेल्या आहेत. तर बघा, पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या कार्यालयाकडून प्राप्त माहितीच्या आधारे या कार्यालयाकडून ग्रामपंचायत स्तरावर योजनादूत नेमण्यात आले आणि तालुका स्तरावर सुयोग्य अंमलबजावणीसाठी या कार्यालयाकडून संदर्भ क्रमांक दोन नुसार विस्तार अधिकारी पंचायत समिती व आस्थापना दोन कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. बघा, ग्रामपंचायत स्तरावर रुजू झालेल्या योजनादूतांची स-, माहिती सहाय्यक आयुक्त कौशल्य व रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र चारशे एक्क्याऐंशी रास्ता पेठ पुणे या कार्यालयाने दिलेल्या गुगल लिंकमध्ये जे भरण्यात आलेली होती. आणि याच नंतर याच कार्यालयाने बघा एक वेबसाईट, जे गुगल लिंकची जी वेबसाईट होती या वेबसाईटवर सुद्धा तेरा तालुक्यांसाठी तेरा हजार तेरा युजर I D व तेरा पासवर्ड तयार करून देऊन माहिती भरण्यासोबत कळवले होते आणि त्याप्रमाणे कार्यालयाच्या सूचनेनुसार सर्व माहिती भरण्यात आलेली आहे. परंतु काही ठिकाणी हे जे I D आहेत, पासवर्ड आहेत हे ब्लॉक झालेले आहेत. बघा, माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसची माहिती भरल्यानंतर सहाय्यक आयुक्त कौशल्य विभाग मार्गदर्शन केंद्र पुणे या कार्यालयाने तालुक्यासाठीचे युजर I D व पासवर्ड यांना दिलेले अप्रुव्हल हे जे आहे हे बंद करण्यात आले आहे आणि कार्यालयामार्फत तसेच तालुकास्तरीय विस्तार अधिकारी पंचायत या संबंधित योजनादूत रोजगार कौशल्य उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे यांच्या कार्यालयाकडे वारंवार पाठपुरावा त्यासाठी करण्यात आलेला आहे. म्हणजे जे पासवर्ड आणि युजर I D आहे हे ब्लॉक करण्यात आलेलं, बंद करण्यात आलं, यांचं अप्रुव्हल देणं बंद केलं होतं सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून. बघा, संदर्भ क्रमांक आठनुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांनी अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक आयुक्त रोजगार कौशल्य उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पुणे यांना दिलेल्या पत्रांमध्ये पुणे जिल्ह्यात एक हजार तीनशे शहाऐंशी ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या एक हजार तीनशे शहाऐंशी योजनादूत नेमले गेले. पुणे जिल्हा परिषदेने एक हजार तीनशे शहाऐंशी प्लस सहाशे चौसष्ट असे दोन हजार पन्नास जे योजनादूत आहेत हे अधिसूचित केलेले आहेत आणि असे नमूदसुद्धा आहेत. म्हणजे बघा, टोटल दोन हजार पन्नास इतकी पदे म्हणजे की योजनादूत पदे ही नेमण्यात आलेली आहेत आणि त्यानुसार आता त्यांचे जे विद विद्यावेतन आहे त्यासाठी बघा या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवाराची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व प्राप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबती जी बाबी आहेत ऑनलाईन पद्धतीने ने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सु सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विभाग विकास रोजगार व उद्योजकता यांची राहील असे स्पष्ट नमूद करण्यात आलेले आहे. तर आता इथं बघा, इथं महत्त्वाचा ग्रामपंचायत स्तरावर नेमण्यात आलेले योजनादूत यांचे माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सहा महिन्याचे कालावधीपर्यंतचे विद्यावेतन आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता कार्यालय पुणे यांच्याकडे अद्यापही मिळालेले नाही. याबाबत संबंधित योजनादूत वारंवार या कार्यालयाकडे विचारणा करत आहेत. संबंधित योजनादूत यांना विद्यावेतन देण्याबाबत संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयानुसार सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता कार्यालय पुणे यांच्याकडून कोणतीही कार्यवाही करत नसल्याने संबंधित योजनादूत यांच्यामध्ये रोष निर्माण झाला आहे. तरी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस प्रमाणे ग्रामपंचायत स्तरावरील योजनादूत यांना विद्यावेतन अदा होणे कामी या कार्यालयामार्फत वेळोवेळी केलेल्या पत्रव्यवहारांचा विचार करून या योग्य त्या कारवाईसाठी सदर सादर करण्यात येत आहे. भूषण जोशी आहेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत पंचायत विभागाचे पुणे जिल्हा परिषद पुणे. तर बघा, यांच्याकडून हे जे लेटर आहे किंवा परिपत्रक आहे हे काढण्यात आलेलं आहे आणि विद्यावेतनासाठी त्यांनी या ठिकाणी कळवण्यात आलेलं आहे. तर लवकरच आता जे विद्यावेतन बाकी राहिलेलं आहे ते आता तुम्हाला करण्यात येणार आहे, कारण की त्या त्याबाबतचं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.